श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर साहेब असे माझ्याकडे सकाळ सकाळ बघून खूप गोड स्माईल देत होते. तर चला, आज आम्ही निघालो होतो शिवनेरीला जाण्यासाठी. तर आम्ही निघालो होतो विथ फॅमिली शिवनेरीला. त्याच्यामुळं आम्ही निघालो होतो श्रीगोंद्यावरून मुयवाडीला, कारण की घरच्यांना घेऊन जायचं होतं. नंतर 2-2.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही गेलो शिवनेरीला. घरच्यांसोबत फिरण्याची काहीतरी मजा वेगळीच असते. शिवनेरीला यासाठी गेलो होतो की दीदीचं आणि दादाचं PhDचं वर्क चालू होतं आणि आम्हाला तिथे टाकायचे होते सीड बॉल, म्हणून आम्ही गेलो होतो शिवनेरीला. तर पुढे गेल्याच्या नंतर मी असे माझे स्वतःचे व्हिडिओ आणि फोटो काढून घेतले, कारण की ते कोणी मला सांगू अगर न सांगू, कारण की ती माझी सगळ्यात जास्त आवडीची गोष्ट असल्यामुळे मी कोणाला न विचारता व्हिडिओ आणि फोटो काढून घेते. त्याच्यानंतर असं मी माझ्या सासूबाईंना देखील व्हिडिओ आणि फोटो काढायला सोबत घेतलं. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी विथ फॅमिली फोटो पण काढले. खूप मज्जा आली शिवनेरीची ट्रिप करताना. नंतर आम्ही गेलो ओझरला. धन्यवाद.